काहीही होऊ द्या, पण जो उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे तो तुम्हाला आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये काहीही होऊ द्या पण करायचाच आहे. कारण वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो आणि अतिशय प्रभावी असा उपाय, अनुभव सिद्ध देणारा उपाय आहे. आणि जर हा उपाय तुम्ही केला तुमच्या घरामध्ये तर तुमच्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाही. 7 पिढ्यांची दरिद्री देखील निघून जाते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे काहीही होऊ द्या पण आजच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचाच आहे म्हणजे करायचाच आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्याच्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींची प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा. आज आपण सगळेजण 750 वातींचा हवन करणारच आहोत. पण त्यासोबत पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर सत्यनारायण आहे, बाकीच्या सगळ्या सेवा आहेत. पण याच्या व्यतिरिक्त कोणता उपाय आहे का? आता थोडा वेळ झाला हा व्हिडिओ यायला, हा व्हिडिओ लवकर यायला हवा होता, पण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ बनवते आणि जास्त मोठा बनवण्याचा प्रयत्न करणार नाही, छोटा बनवणार आहे म्हणजे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर ती माहिती पोहोचेल. बघा, आज कार्तिक पौर्णिमा आणि हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो. पौर्णिमे दिवशी आपल्याला म्हणजेच भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय काय आहे? तुळस. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि या तुळशीचेच उपाय आपल्याला करायचे आहेत. त्याच पद्धतीने हळदीचे उपाय देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आवर्जून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, आपण ज्यावेळेस वर्षभरामध्ये आपण कधी हे उपाय करत नाही, पण तुळशीचे उपाय आपल्याला करायचे आहेत. आपली एखादी मनोकामनित इच्छा आहे जी काही केल्याने पूर्ण होत नाहीये, मग जर भगवान विष्णूंना प्रसन्न करायचं असेल तर भगवान विष्णूंना जी प्रिय वस्तू आहे तीच वस्तू त्यांना अर्पण करायची आहे, ती म्हणजे तुळस. काय करायचं आहे तुम्हाला, सायंकाळ होण्या अगोदर तुम्हाला तुळशीची 5 ते 6 पानं तोडून घ्यायची आहेत. 5 ते 6 पानं सायंकाळ होण्या अगोदर तुम्हाला तोडायची आहेत. 5 ते 6 पानं घ्या आणि ती 5 पानं भगवान विष्णूंची मूर्ती तुमच्या मंदिरात असेल, फोटो असेल, त्यांच्या मूर्तीला किंवा फोटोला ते 5 तुळशीची पानं अर्पण करायची. नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते, बाळगोपाळ कृष्णाला ती 5 पानं व्हायची आहेत. आणि त्यांच्यासमोर शुद्ध देशी गाईच्या तुपाचा दिवा, जो फुलवात असते, फुलवातीचा दिवा, गोल वातीचा, वरच्या दिशेने जी वात असते फुलवात, त्या वातीचा दिवा त्यांच्यासमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि त्या वातीचा दिवा त्यांच्यासमोर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला फक्त तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि तुम्हाला 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः फक्त या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या जीवनातील कोणतीही आर्थिक परिस्थिती, टेन्शन असो, कोणतीही आर्थिक स्थिती असो, विवाहाविषयी असो, संततीविषयी असो, या एका सेवेने मात्र त्या सेवेमध्ये जे काही त्या तुमच्या इच्छेमध्ये मार्गामध्ये जे काही अडथळे येत असतील, अडचणी येत असतील, त्या अडचणी दूर होतात आणि त्या मार्गाच्या दिशेने तुम्ही वाटचाल करू लागता. असा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे पौर्णिमे दिवशी जर भगवान विष्णूंना प्रसन्न करायचं असेल तर कार्तिक पौर्णिमा असा हा दिवस आहे जो वर्षातून एकदाच या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण हे विशेष असे उपाय करत असतो. दुसरा उपाय असा आहे, आता ही आहे तुळशीची काडी, वाळलेली काडी आहे तुळशीची. ही अशी वाळलेली तुळशीची काडी तुम्हाला लागणार आहे. आता अशी वाळलेली तुळशीची काडी तुमच्याकडे असेल तर ठीक, नाही मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही तुळस आणायला जाता त्यांच्याकडे जर असेल तर बघायचे आहे आणि आपल्या तुळशीतली अशी वाळलेली काडी आपल्याला घ्यायची आहे. आता ह्या काडीचं करायचं काय, तर बघा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय काय आहे, तुळस अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्या देवघरासमोरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. काय करायचं, या तुळशीच्या काडीला पूर्णपणे शुद्ध गाईच्या देशीच्या तुपामध्ये भिजवायची आहे. पूर्ण काडी भिजली पाहिजे, म्हणजे आतपर्यंत तूप मुरलं पाहिजे अशा पद्धतीने. किंवा जे आपले कापूस आहे ना, कापूस व्यवस्थित ह्याला गोल गुंडाळून घ्यायचा आहे. म्हणजे कसं होतं, ती काडी पण भिजणार आणि कापूस देखील लावल्यामुळे व्यवस्थित जळली जाणार आहे. आणि एखाद्या आपल्याला पंतीमध्ये तुम्हाला ही वात लावायची आहे. आणि असं म्हटलं जातं की जर ही वात लवकरात लवकर पटकन जळून गेली, पटकन म्हणजे काय थोडा वेळ तर जाईल, पण पूर्ण काडी जर जळून गेली तर आपल्या घरामधील सगळी दरिद्री दूर होते, गरिबी दूर होते, ऋणमुक्ती होण्यासाठी मार्ग मोकळे होतात आणि आपल्या घरामध्ये स्थैर्य शौर्य आपल्याला प्राप्ती होत असते, धनप्राप्ती होत असते. त्यामुळे आपल्याला हा तुळशीच्या काडीचा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि जो कोण व्यक्ती हा तुळशीच्या काडीचा, वाळलेल्या काडीचा उपाय करतो त्याच्या जीवनामध्ये धनलक्ष्मी आपोआप येतेच येते. त्यामुळे भगवान विष्णूंना जर प्रसन्न करायचं असेल तर अशा पद्धतीची तुळशीच्या काडी तुम्हाला प्रज्वलित करायला, तुळशीच्या काडीचा दिवा प्रज्वलित करायला अजिबात विसरायचा नाहीये. नंतर तिसरा उपाय असा आहे, जसं की सांगितलं भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे आणि तुळस म्हटलं तर भगवान विष्णूंची जोडली गेलेली आहे ते हळद. हळद अत्यंत प्रिय भगवान विष्णूंची जोडलेली आहे, आपल्या गुरुग्रहाशी जोडलेली आहे. आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी देखील हळदीचा उपयोग केला जातो. तर काय करायचं आहे, हळद घ्यायची आहे, चिमूटभर हळद घ्या, त्याच्यात थोडंसं पाणी टाका आणि ते पाणी तुम्हाला प्रदोष काळामध्ये तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला अर्पण करा किंवा थोडं थोडं तुम्ही टाकायचं आहे. आणि तिथेच उभं राहून तुम्हाला 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा या मंत्राचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे आपल्याला तुळशीचे हे उपाय जर हळदीचा उपाय केला तर आपल्या घरातली जी काही दरिद्री गरिबी आहे आणि 7 पिढ्यांपर्यंत जी काही गरिबी दरिद्री लागून आहे ती सगळी देखील नष्ट होण्यास मदत होत असते. त्यामुळे तुळशीला हळद अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही आणि या 11 वेळा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. शक्य झाल्यास तुळशीला 11 तुम्हाला प्रदक्षिणा देखील घालायची आहे. नसेल शक्य तर तुम्ही 11 वेळा मंत्र बोलायला अजिबात विसरायचा नाहीये. त्याच पद्धतीने चौथा उपाय काय आहे बघा, हळदीचाच उपाय आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे.
आणि 4 स्वस्तिक तुम्हाला आपल्या घरामध्ये बनवायचे आहेत. किती? 4 स्वस्तिक. एक तुमच्या तिजोरीमध्ये, तिजोरीवरती, कारण तिजोरीमध्ये तुम्ही तुमचं धन ठेवत असता, तुमचे जे काही पैसे असतील, दागिने असतील ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवत असता. तर त्या तिजोरीवरती तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करतच तुम्हाला तिजोरीवरती पहिलं स्वस्तिक काढायचं आहे. दुसरं स्वस्तिक तुमच्या देवघरामध्ये काढायचं आहे आणि तिसरं आणि चौथं स्वस्तिक, 2 स्वस्तिक जे राहतात ते आपल्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या साईडला काढायचे आहेत. कुठे? बाहेरच्या साईडला. बघा, हळदीचं लेपन देखील आपलं उंबऱ्याला या दिवशी असणार आहे. माता लक्ष्मी कुठून प्रवेश करते? मुख्य दरवाजातून. माता लक्ष्मीची पहिली नजर आपल्या दरवाजावरती पडते आणि हळदीचं स्वस्तिक बनून माता लक्ष्मी तिथेच प्रसन्न होत असते. आणि माता लक्ष्मी कुठे असते? जिथे भगवान विष्णूंचा वास असतो, जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे 2 स्वस्तिक तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती काढायचे आहेत. तिसरं स्वस्तिक तुम्हाला तुमच्या तिजोरीवरती काढायचं आहे, जिथे तुम्ही धनधान्य ठेवता, त्यामुळे बरकत राहते. तिजोरीमध्ये कधीही पैसा हलत नाही, उलट त्याच्यामध्ये बढोतरी होत राहते, बरकत होत असते. त्याच पद्धतीने मंदिरामध्ये स्वस्तिक काढल्यानंतर आपल्या घरामध्ये जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ती जास्त प्रमाणामध्ये पसरली जाते. पॉझिटिव्ह ऊर्जा जी आहे जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये सर्वत्र पसरली जाते आणि निगेटिव्ह ऊर्जा कुठेतरी पूर्ण दबून ती घरातून पळ काढत असते. त्यामुळे निगेटिव्हिटी, वाईट शक्ती आपल्या घरातून बाहेर काढायची असतील, एखादी व्यक्ती, विशिष्ट व्यक्ती अशी आजारी सारखी पडत असते, बघा त्यावेळेस ज्यावेळेस आपण हे तुळशीच्या काडीचा उपाय करतो त्यावेळेस आपली दरिद्री तर निघून जाते, पण ती व्यक्ती विवाहामध्ये अडचणी येत असतील, संततीमध्ये अडचणी येत असतील किंवा आपल्या घरातील एखादी विशिष्ट व्यक्ती सतत आजारी पडत असेल, काही ना काही कारणास्तव सतत तिला आजारी पडत असेल, तर अशा वेळेस देखील या तुळशीच्या काडीच्या उपायाने किंवा ह्या दिव्याने आपल्याला हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे देखील ह्या सगळ्या समस्या दूर होतात. त्याच पद्धतीने बघा, या दिवशी सायंकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हाला कणकेचा एक दिवा बनवायचा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जो तुम्हाला दिवा मी सांगितला, पंती घेऊ नका, तुम्ही कणकेचा दिवा वापरा शक्यतो, कारण कणकेचा दिवा वापरल्यामुळे जरा जास्त अत्यंत प्रभाव त्याच्यावरती वाढतो. कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला ही तुळशीची बाती करून तुम्हाला लावायची आहे आणि ही प्रज्वलित करायची आहे. तुम्ही तुमच्या देवघरासमोर देखील करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत आणि आपल्या घरातील जी काही वाईट शक्ती, दरिद्री आहे, गरिबी आहे, अलक्ष्मी आहे, ती घराच्या बाहेर काढायची आहे. भगवान विष्णूंना तर प्रसन्न करायचंच आहे. भगवान विष्णू तुळशीच्या सेवेने, तुळशीच्या या उपायाने प्रसन्न तर होणारच आहे. भगवान विष्णू प्रसन्न झाले अर्थात माता लक्ष्मी देखील प्रसन्न होणार आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे छोटे छोटे उपाय आजच्या दिवशी काहीही पण होऊ द्या, पण आजच्या दिवशी हे उपाय करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.